हाय, हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी स्मिता भोसले धुमाळ, अभिनेत्री, नृत्यांगना, मॉडेल आणि एक निवेदिका. अनेक कार्यक्रमांमध्ये आणि मराठी सिरियल्समध्ये तुम्ही मला पाहिलं असेल. आज मी यासाठी आलेली आहे, आपल्या सर्वांचे लाडके मित्र मिस्टर सागर सकट यांची कन्सेप्ट असलेलं आणि यांनी डिरेक्ट केलेलं एक नवीन सॉन्ग आपल्या भेटीला येत आहे, तुला ना कळे. आणि हे सॉन्ग रिलीज होतं आहे उद्या, म्हणजेच 12 नोव्हेंबरला. आणि हे सॉन्ग तुम्हाला पाहायला मिळणार आहे AVG musical SNV studio या यूट्यूब चॅनलला. तर तुम्हा सर्वांचं प्रेम आणि प्रतिसादाची अपेक्षा आहे. माझ्याकडून देखील या संपूर्ण टीमला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे सॉन्ग प्रोड्यूस केलेलं आहे वैशाली काळे मॅडम यांनी. यातली प्रसिद्ध स्टारकास्ट आहे अजिंक्य राऊत आणि श्रेया जाधव यांची. तसेच याला गायले हर्षवर्धन वावरे आणि शुद्धी कदम यांनी. तर मग पाहायला विसरू नका, तुला न कळे.